राज्यातील शालेय शिक्षकांच्या अनेक मागण्या आहेत. यातील काही मागण्या विद्यार्थी आणि शिक्षकांशी निगडीत आहेत. या सर्व मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी maharashtra राज्य प्राथमिक शिक्षण समितीनं शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी राज्यव्यापी आंदोलन केलं. शासन निर्णयानुसार प्राथमिक शाळांमध्ये शिक्षकांची पदं मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. शिक्षकांच्या गणवेशासाठी देखील शासन निर्णय आलाय, तो रद्द करण्यात यावा. शिक्षकांना खासगी मालकीच्या मोबाईलचा सर्रास वापर कार्यालयीन कामासाठी केला जातोय. प्रशासनानं यासाठी कोणताही निधी उपलब्ध करून दिलेला नाही, तर मोबाईलद्वारे सर्व कामं केली जात असताना त्याचा मोबदला देखील दिला जात नाही. यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं.
लेकरांना शिकू द्या, अरे आवाज दो.
maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा, maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा शिकू द्या, शिकू द्या,
शिक्षकांना शिकू द्या.
अशैक्षणिक कामे maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं amaravati जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष माननीय गोकुलदासजी राऊत यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही amaravati जिल्ह्यामध्ये आंदोलन करीत आहोत.
बंद झालीच पाहिजे.
मी जिल्हा सरचिटणीस संभाजी रेवाडे. आज हे आंदोलन राज्य शासनानं जे संच मान्यतेचं निर्धारण केलेलं आहे हे अतिशय अयोग्य केलेलं आहे आणि त्यामुळे आमच्या शाळांच्या पटसंख्येवर आणि शिक्षक संख्येवर परिणाम होत असून आमच्या शाळा बंद पडणार आहेत आणि जिल्हा परिषदच्या जर शाळा बंद पडल्या तर गोरगरिबांच्या शिक्षणाचा प्रश्न, गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होणार आहे आणि म्हणून हे आंदोलन आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण राज्यामध्ये गणवेशासाठी शिक्षकांना गणवेश असावा आणि यासाठी सुद्धा शिक्षकांचा हा निर्णय शिक्षकांच्या स्वातंत्र्यावर गदा घालणारा आहे. त्याचप्रमाणे नवसाक्षरता कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यावर फार मोठा परिणाम होत आहे, कारण या अनेक अशैक्षणिक कामामुळे आणि नवसाक्षरता कार्यक्रमाच्या अनेक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शाळांमध्ये शिकवण्यासाठी शिक्षकांना वेळ मिळत नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये अडसळ निर्माण होत आहेत. आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर या आंदोलनाचा दुसरा टप्पा सुद्धा आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं घोषित करण्यात आलेला आहे. राज्य शाखेच्या आदेशानंतर आम्ही पुन्हा हे आंदोलन अधिक तीव्र करू. आज फक्त धरणे आंदोलन होतं, यानंतर संपासारख्या हत्याराचा सुद्धा आम्ही उपयोग करू शकतो.